नायगावच्या बीच कॉम्प्लेक्समध्ये शुक्रवारी संध्याकाळी घडलेल्या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. सोसायटीच्या आवारात बॅडमिंटन खेळत असताना विजेचा शॉक लागून पंधरा वर्षीय आकाश संतोष साहू या दहावीच्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. संध्याकाळी सातच्या सुमारास आकाश आपल्या मित्रांसोबत सोसायटीच्या आवारात बॅडमिंटन खेळत होता. खेळादरम्यान शटल कॉक पहिल्या मजल्याच्या एका फ्लॅटजवळील खिडकीत गेला. तो शटल काढण्यासाठी वर गेला असता तिथल्या खिडकीतून एसीच्या विद्युत प्रवाहाचा जोरदार शॉक लागून आकाश जागीच कोसळला आणि मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार संबंधित फ्लॅटमध्ये राहणारी महिला ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातानंतर सोसायटीतील नागरिकांमध्ये संतापाचा भडका उडाला असून अनेकांनी त्या महिलेच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. काही रहिवाशांनी तिला सोसायटीतून बाहेर करण्याची मागणी देखील केली आहे.
गोदावरी बीच कॉम्प्लेक्स मध्येच राहते आणि ही महिला आल्यापासून काही ना काही उधम करत आहे, सगळ्यांना त्रास देते, मारते, कोणाला घरी येऊन देत नाही, काही विषय असेल तर बोलायला देत नाही ती. आज तर अति झाला, एका मुलाचा मृत्यू झाला. आम्हाला कुठलाही लीगल अनलिगल जे काय आहे आम्ही करणार आणि तिला बाहेर काढणार आहे.
आज कॉम्प्लेक्स एरियातला एक पंधरा वर्षाचा मुलगा जो बॅडमिंटन खेळत होता, त्याचं शटलकॉक वरती फर्स्ट फ्लोअरला अडकलं म्हणून तो ते काढायला गेला आणि तिथे एक एसी होता, त्या एसीचा करंट आता आम्ही चेक केला तर एवढा सॉलिड होता, त्या करंटच्या झटक्यातच तो मुलगा तिकडे चिपकला. फर्स्ट फ्लोअरला एक मुलगी राहते, वेडीच आहे आणि त्याच्यामुळे आमच्या विभागातल्या सर्व लोकांना तिचा त्रास होतोय. ती खूप भानगडी करते, अक्षरशः आमच्याकडच्या लोकांना दगड पण मारते.
मी गीता आहे. आमचा सोसायटीचा मुलगा आहे आकाश साहू म्हणून. तो आता शेड्यूल का खेळत होता, वरती चढला, कॉक अडकला म्हणून आणि शॉक लागला आणि त्याच मेला तो. एसी एकदम चिपकून आहे ते ग्रिलला आणि फुल करंट आहे त्याच्यामध्ये.
कंटिन्यू चालू होता साहेब. ती नको आहे तिकडे.
ती बाईला आम- इकडे राहू द्यायचं नाही आम्हाला, त्याला काढायचं आहे इकडून.
ती एकच विषय नाही, चिक्कार विषयावरती तिने आम्हाला खूप त्रास दिलेला आहे. आम्हाला ती नको आहे इकडे. आम्ही त्या पागलखान्यामध्ये पोहोचवा तुम्ही, आमचा रिक्वेस्ट आहे प्लीज.
आम्ही तुमच्याकडून फक्त एवढीच रिक्वेस्ट, विनंती करतो, आम्हाला सहकार्य करा, यांना खाली करायला लावा.
घटनेचा संपूर्ण तपशील सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. एसीमधून बाहेर पडणारा विद्युत प्रवाह इतका तीव्र कसा झाला आणि त्याची जबाबदारी कोणाची याबाबत चौकशी केली जात आहे.